TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी येथील शंभू महादेव देवस्थान ट्रस्टचा कारभार मनमानी आणि कायदेशीर नाही, यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा लेखी आरोप फुरसुंगी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री विशाल नाना हरपळे यांनी केलाय. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट ही पब्लिक ट्रस्ट असताना देखील यात लोकांना सहभागी करून घेतले जात नाही. या संस्थेवर असणारे संचालक मंडळ मनमानी आणि संगनमत करत कारभार करत आहेत. सुरुवातीला या ट्रस्टमध्ये बदल करण्यात आले आणि नंतरच्या काळात तहयात असे बदल करण्यात आले असा उल्लेख नसल्याचं समोर आलंय. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या सर्व शाळा विनापरवाना चालवल्या जात असल्याचं समोर आलंय. विद्यार्थी आणि पालकांची फसवणूक झाली असल्यानं फीचे पैसे संस्थेच्या वतीनं परत देण्यात आलेत. ट्रस्टच्या सभासदाने राजीनामा देऊन देखील तो समोर न आणता गैरपद्धतीनं कारभार होत असल्याचं श्री विशाल नाना हरपळे यांनी पुराव्यानिशी समोर आणले. विना अनुदानित शिक्षक आणि शिपाई भरतीत देखील मोठा भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. श्री शंभू महादेव मंदिर फुरसुंगी झालेला जीर्णोद्धार जमा खर्च हिशोब न देता लेखापरीक्षण अहवाल तयार केला असं समजलं असल्याचं हरपळे यांनी सांगितलंय. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या मालकीच्या 16 एकर क्षेत्रात मनमानी आणि एकाती हस्तक्षेप असल्याचं दिसून येत आहे. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या फुरसुंगी येथील शाळेच्या इमारतीची पुणे महानगरपालिका दप्तरी नोंद झाल्याचं निदर्शनास आलंय. बाहेर तालुक्याच्या ठिकाणी जमीन आणि फ्लॅट खरेदी केला असल्याचं दिसून येत आहे. शाळा इमारत बांधकामात दोन मोठे डोनेशन मिळाले असल्याची माहिती समोर आली आहे. ट्रस्टची जमीन कोणाकोणाच्या ताब्यात आहे याची माहिती समोर आली आहे. ट्रस्टकडून अनुदानित शिक्षकांच्या पगारातून 1% रक्कम कपात केली जात असल्याचं निदर्शनास आलंय. अचानकपणे करोडो रुपयांची रक्कम बँकेत FD केली जाते, मग ती एवढी रक्कम इतके वर्ष कोणाच्या ताब्यात होती, हे करोडो रुपयांचा वापर कोण करत होतो असा सनसनीत आरोप सामाजिक कार्यकर्ते विशाल नाना हरपळे यांनी केलाय. शिक्षक निवृत्त झाल्यावर देखील शिक्षकांची पेन्शन अडवण्याचा संचालक मंडळाकडून प्रयत्न होतो असाही आरोप हरपळे यांच्याकडून केला जातोय. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या सर्व संचालक एकमेकांना सामील असून त्यांना मनमानी कारभार करण्यासाठी सार्वजनिक ट्रस्ट अशी नोंद असताना देखील 49 वर्षात सभासद नोंद नाही, गावाचा सहभाग नाही, जनरल मीटिंग नाही, निवडणूक नाही, ग्रामस्थांना सहभागी करून घेतलं जात नाही, कारण करोडो रुपयांची मलाई हडप करणं सोपं जातं असा सनसनीत आरोप फुरसुंगी येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल नाना हरपळे यांनी लेखी निवेदनाद्वारे सह धर्मादाय आयुक्त पुणे, हडपसर पोलीस स्टेशन, आर्थिक गुन्हे शाखा पुणे, पुणे महानगरपालिका आयुक्त, शिक्षण विभाग तसेच श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट आणि गावकरी मंडळी फुरसुंगी यांच्याकडे केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.